माजी खासदार imtiyazjaleel यांची तिरंगा रॅलीनंतर जालन्याचे खासदार kalyan kale यांचा राज्य सरकारला पत्र. imtiyazjaleel यांची तिरंगा रॅलीचा मोठा प्रभाव, रामगिरी महाराजांवर कायदेशीर कडक कारवाई करण्याची खासदार kalyan kale यांची मागणी. रामगिरी महाराजांना अटक करण्याची मागणीसाठी एमआयएमचे माजी खासदार imtiyaz jaleel यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम बांधवांकडून chalo mumbai अशी तिरंगा रॅली काढण्यात आली होती. दरम्यान या तिरंगा रॅलीमध्ये लाखो मुस्लिम बांधवांचा जनसागर मुंबईला धडकला होता. या रॅलीनंतर जालन्याचे खासदार kalyan kale यांनी राज्य सरकारला पत्र लिहून पैगंबर मोहम्मद यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांवर कायदेशीर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. मुस्लिम बांधवांचे प्रेषित पैगंबर मोहम्मद यांच्याविषयी बेताल वक्तव्य करून मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावणारे व सामाजिक शांतता भंग करणारे वक्तव्य गेल्या काही दिवसांपासून रामगिरी महाराज करत असल्याचे निवेदन मुस्लिम बांधवांकडून प्राप्त झाले आहे. तरी मुस्लिम बांधवांच्या भावना दुखावणाऱ्या वक्तव्य करणाऱ्यांवर कायदेशीर कडक कारवाई करण्याचे आदेश आपल्या स्तरावर देण्यात यावे ही विनंती, असे मजकूर खासदार kalyan kale यांच्या पत्रात नमूद केले आहे. तर imtiyazjaleel यांची रॅलीचा मोठा प्रभाव पडला असून जालन्याचे खासदार kalyan kale, बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांच्यासह महाविकास आघाडीचे मोजक्या नेत्यांनी राज्य सरकारला पत्र लिहून रामगिरी महाराजांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. बासित बेगसह bureau report, global news Marathi, Jalna.